नमस्कार सगळ्या पालकांना, आदरणीय व सन्माननीय इतर सर्वांना नमस्कार करतो. आजचा माझा विषय आहे की विद्यार्थ्यांना गणित या विषयाची भीती का असते. जेव्हा मुलगा किंवा मुलगी नर्सरी वर्गामध्ये एल के जी किंवा यू के जी किंवा nursery to U K G हे वर्ग न करता जेव्हा पहिलीला प्रवेश घेतो तर तेव्हापासूनच प्रत्येक वर्गाचे एक वेगवेगळं गणिताचं पुस्तक असतं. तर त्यामध्ये पहिलीच्या गणिताचा अभ्यासक्रम, दुसरीमध्ये त्याच्या पुढची स्टेप्स, तिसरीमध्ये त्याच्या पुढची स्टेप्स, चौथीमध्ये त्याच्या पुढची स्टेप्स, म्हणजे त्या कन्सेप्टला किंवा त्या संकल्पनेला एकमेकांशी जोडलेलं असतं. सांगण्याचा अर्थ असा आहे, जेव्हा आपला पाल्य किंवा विद्यार्थी हा इयत्ता पहिलीमध्ये असतो तर इयत्ता पहिलीमध्ये त्याच्या गणिताच्या ज्या संकल्पना शिक्षकांनी स्पष्ट करायला पाहिजेत, तर यदा कदाचित त्या सर्व संकल्पना विद्यार्थ्याला स्पष्ट नसतात. विद्यार्थी जर शिकणारा असेल पण त्या संकल्पना स्पष्ट करणारा जर प्रामाणिकपणे शिकवत नसेल किंवा प्रामाणिकपणे तो अभ्यासक्रम पूर्ण केला नसेल तर त्या विद्यार्थ्याला त्या पहिलीचं गणित येणार नाही, तो तसाच दुसरीमध्ये जाईल. पण असं पण असू शकतं, शिकवणारा शिक्षक प्रामाणिकपणे शिकवत असेल पण विद्यार्थी जर लक्ष देत नसेल तर घरीसुद्धा पालकांची प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या ही एक जबाबदारी आहे की त्याच्या बुद्धिमत्तेनुसार त्याला घरी थोडे थोडे छोटछोटे मोठमोठे प्रश्न विचारणे की जेणेकरून त्याच्या मनामध्ये तो काय बोलू शकतो. त्याला संख्या विचारा, त्याला संख्यांमधील फरक विचारा, त्याला लहान संख्या, त्याला मोठी संख्या, बेरीज कुणाला म्हणतात, वजाबाकी कुणाला म्हणतात, गुणाकार कुणाला म्हणतात, भागाकार कुणाला म्हणतात, या बेसिक चिन्हांची जर त्याला सुरुवातीपासून ओळख दिली, मला माहिती आहे तो एका दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात, पाच दिवसात, दहा दिवसात शिकणार नाही, पण त्या गोष्टीमध्ये जर सातत्य ठेवलं तर निश्चितच त्याला गणिताची गोडी लागल्याशिवाय राहणार नाही, निश्चितच त्याला गणिताची आवड निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की दहावीच्या मुलाला गणित शिकत असताना तर गणिताच्या सर्व संकल्पना जर स्पष्ट नसतील आणि तो पहिलीतून दुसरीला, दुसरीतून तिसरीला, तिसरीतून पाचवीला, पाचवीतून दहावीला एक एक वर्ग जर पुढे गेला असेल तर त्याच्यामध्ये सर्वस्वी ही चूक शिक्षकाची आहे.
किंवा शिक्षकाने लक्ष दिलं असेल तर सर्वस्वी चूक ही विद्यार्थ्याची आहे किंवा त्याच्या पालकाची आहे. विद्यार्थी मित्र, माझं असं एक निरीक्षण आहे की जेव्हा मी वेगवेगळ्या शाळांमध्ये लेक्चर घेत असतो, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो, पालकांना मार्गदर्शन करत असतो, तर त्यावेळेला पाचवीच्या गणिताचा प्रश्न जरी विचारला लेकराला, मुलांना, तो दहावीला असताना सुद्धा त्याला पाचवीच्या गणिताच्या प्रश्नाचे उत्तर देता येत नाही. म्हणजे त्याच्या गणिताचा पाया हा कच्चा असतो किंवा गणित या विषयाविषयी त्याची निगेटिव्ह भावना असू शकते, निगेटिव्ह विचार असू शकतो किंवा तो विषय कठीण आहे अशा त्याच्या मनात एखादी गोष्ट असू शकते. तर या जगात कोणताही विषय हा कठीण नाही किंवा कोणताही विषय हा सोपा नाही. प्रयत्न केला तर सर्व विषय सोपे आहेत, प्रयत्न नाही केला तर सर्व विषय कठीण होत जातात. मग नेमकं गणित कसं पक्कं करावं? तर गणित जर पक्कं करायचं असेल तर आपल्या मुलाला सुरुवातीपासून पाढ्यांची ओळख द्या की नेमकं पाढा काय असतो, पाढा कसा तयार करावा, मग ते पाढा काय असतो आणि पाढा कसा तयार करावा, पाढे कसे पाठ करावे हे सांगितल्यानंतर त्याला चिन्हांची ओळख द्या, गणितातील चिन्हांची ओळख द्या. म्हणजे याला बेरीज म्हणतात, याला वजाबाकी म्हणतात, याला गुणाकार म्हणतात, याला भागाकार म्हणतात. आणि हे शिकवत असताना स्टेप बाय स्टेप जा. मग स्टेप बाय स्टेप जा म्हणजे काय, पहिलीच्या मुलाला काय शिकवावं, तुमचा मुलगा दुसरीला असेल, तिसरीला असेल, चौथीला असेल, पाचवीला असेल, त्याला काय शिकवावं, त्याला काय ज्ञान द्यावं गणिताचं, हा सर्वस्वी आपण विचार केला पाहिजे. समजा पालकांना त्या गणितामध्ये काही अडचण असतील तो वेळोवेळी पंधरा दिवसांनी, एक महिन्यांनी, दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी आपल्याला जसं शक्य असेल तसं शाळेत जाऊन शिक्षकांना भेट द्या. त्या शिक्षकाला विचारा की माझा मुलगा आठवीला आहे पण त्याला तिसरी इयत्तेचं गणित समजत नाही किंवा तिसरी इयत्तेच्या पुस्तकात जे गणित आहे ते त्याला सोडवता येत नाही, तर तो आठवीला जाऊन काही उपयोग आहे का? किंवा आठवीला गेला आहे तर त्याचे बेसिक क्लिअर करून घ्या, त्याला गणिताचं मार्गदर्शन करा, त्याला गणिताची काउन्सिलिंग करा किंवा गणित सोप्या पद्धतीने कसं शिकता येईल असं काहीतरी सांगा. म्हणजे शिक्षकांच्या संपर्कात जर एक पालक म्हणून तुम्ही नेहमी राहिलात तर शिक्षक नेहमी आपल्याला कोऑपरेट करतील, नेहमी मदत करतील आणि शिक्षकाच्या मनात सुद्धा एक नैतिक भीती होईल की या पाल्याचे पालक शाळेला भेट देतात, त्यामुळे आपल्याला शिकवावं लागेल. मग या ठिकाणी शिक्षकाला दोष देऊन काही उपयोग आहे का? नाही. किंवा विद्यार्थ्यालाच काही दोष देऊन उपयोग आहे का? किंवा पालकालाच दोष देऊन काही उपयोग आहे का? तर या तिघं गोष्टींमध्ये किंवा तिघ व्यक्तींमध्ये एक समन्वय साधला पाहिजे. म्हणजे आपण सर्व काही शक्य आहे आपल्याला. मुलाला गणित आवडत नाही किंवा गणित कठीण आहे तर त्याच्या मनामध्ये त्या गणिताविषयी सकारात्मकता निर्माण करा. मग सकारात्मकता निर्माण कशी करा? तू पाढे बोलू शकतो, तुला पाढे येऊ शकतात, बघ तुला संख्यांची ओळख आहे, बघ तुला लहान संख्या मोठी संख्या ओळखता येते, तुला चढता क्रम येतो, तुला उतरता क्रम येतो, बरोबर आहे, तुला समसंख्या ओळखता येते, तुला विषम संख्या ओळखता येते, तुला एक अंकी बेरीज येते, तुला दोन अंकी बेरीज येते, तुला तीन अंकी वजाबाकी येते, तुला गुणाकार येतो, तुला भागाकार येतो. म्हणजे आपण जर त्याच्याशी अशा सकारात्मक गोष्टी बोलू लागलो तर त्या विद्यार्थ्याला गणिताची आवड निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे मी असं का म्हणतोय की एकदा कोणत्याही विषयाकडे आपण दुर्लक्ष केलं, लक्षात घ्या बरं का, एकदा आपण कोणत्याही विषयाकडे दुर्लक्ष केलं तर तो विषय सोपा होत जात नसून कठीण होत जात असतो. तर आपल्याला गणित जर पक्का करायचं असेल तर ह्या गोष्टींचं नॉलेज आपल्या लेकरांना दिलं पाहिजे. आपल्याला गणिताचे जास्त समजत नसेल तर आपण त्याला गणिताची काही अशी बेसिक पुस्तकं आणली पाहिजेत किंवा त्याच्या गणिताच्या शिक्षकाच्या संपर्कात नेहमी राहिलं पाहिजे, तर ॲटोमॅटिकली त्याचं गणित पक्कं होईल. मग आता त्याला गणिताची काही पुस्तकं आणून दिली पाहिजेत किंवा सोपे सोपे प्रश्न कसे विचारले पाहिजेत. समजा तुमचा मुलगा इयत्ता पहिली तर पाचवी या वर्गांच्या दरम्यान शिकत आहे, त्याला सांगा झाडावर पंचवीस पक्षी बसलेले होते, त्याच्यापैकी बावीस पक्षी उडाले, किती पक्षी उरले? मग तो विचार करेल, हा हे वजाबाकीचे उदाहरण आहे बरं का. समजा त्याला असं उदाहरण द्या की एका शेतामध्ये वीस मजूर काम करत होते, नंतर त्या वीस मजुरांमध्ये दुसरे चार मजूर वाढले, तर एकंदरीत किती मजूर झाले? तो सांगेल चोवीस मजूर झाले. म्हणजे सोप्या उदाहरणाकडून थोडं काठिण्य पातळीकडे स्टेप बाय स्टेप आपण जर आपल्या लेकराला घेऊन गेलो का तर निश्चितच त्याला गणिताची आवड निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. किंवा त्याच्यासमोर एका वहीमध्ये किंवा पाटीवर किंवा फळ्यावर आपल्याकडे जी काही गोष्ट उपलब्ध असेल लिहा, संख्या लिहा आणि त्याला ओळखायला लावा, याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे, लहान संख्या कोणती आहे, किंवा दिलेल्या संख्यांचा त्याला उतरता क्रम सांगा, त्याला चढता क्रम सांगा, बरोबर आहे की नाही? ॲटोमॅटिकली त्याला गणिताची आवड निर्माण होईल. एवढ्या संख्येमधून एवढ्या संख्या गेल्या तर किती उरल्या, एवढ्या संख्येमध्ये एवढ्या संख्या मिळवल्या तर किती झाल्या. हां, माझ्याकडे एक वस्तू आहे ती मी पाच रुपयाला घेतली तर मला अशा दहा वस्तू घ्यायची असतील तर किती व पैसे लागतील, तर तिथं गुणाकाराची कन्सेप्ट क्लिअर होईल. माझ्याकडे एवढे एवढे चॉकलेट्स होते तर मी एवढ्या एवढ्या मुलांना वाटले तर त्याच्यामध्ये भागाकाराची कन्सेप्ट क्लिअर होईल. म्हणजे जेणेकरून कोणताही मार्ग अवलंबून आपल्याला इकडची तिकडची आपल्याजवळ अद्ययावत असलेली माहिती किंवा शिक्षकांकडे अद्ययावत असलेली माहिती आपण जर त्या मुलाला, आपल्या लेकराला, विद्यार्थ्याला, मुला मुलींना सांगितलं तर निश्चितच त्यांच्या गणिताविषयी बघण्याचा दृष्टिकोन बदलल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्या लेकरांची गणिताच्या बाबतीत आपण एक सकारात्मकता निर्माण करू शकतात.
तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.